राजकारणामध्ये माणसाने जोपर्यंत आपले हप्पाय चालतात तोपर्यंत काम करावं चांगलं काम करावं आणि प्रत्येक वेळेला आपण हे अमृत पिऊन आलेलो आहे मीच कायम तिथे राहील असं काही नसतं म्हणून कधी थांबा थांबायचं हे माणसाने ठरवलं पाहिजे था। म्हणून कालच्या भाषणाच्या का योगायोगात मी असं बोललो की आता बंद झालं चार टर्म मी आता आमदार की राहिलेलो आहे दहा वर्ष नगरसेवक राहिले होतो कदाचित पुढे मी राहील की मला माहीत नाही परंतु त्या भाषणाच्या अवघामध्ये जे काही आमचे आयुक्त आहेत ते दोन हजार त्रेचाळीस ला मुख्य सचिव होतील या त्यांचा तो काल कालावधी आहे हो आणि दोन हजार त्रेचाळीस ला मी थोडी राहणार हो। आहे इतके वर्ष जगण्याची माझी इच्छा सुद्धा नाही आणखी ते एक कर्वाच्या स्नेहमिलनमध्ये तुम्ही खैरेंचा उल्लेख केला खैरेने तुम्हाला मदत केली सगळ्यांनी मदत केलेली आहे आता सगळ्यांची नाव घेणं योग्य नाहीये परंतु माणूस जिंकल्यानंतर आपल्याला कोणाच्या वक्तव्यामुळे काय काय फायदा झाला याची आपण दखल घेतली पाहिजे काही लोक पडल्यानंतर टीका करतात मी जिंकल्यानंतर त्याचे आभार मानतो हा त्यांच्यातल्या माझ्यातला फरक आहे कसा वाटा होता म्हणजे ते वाटा होता असं तुम्ही आताच तर झालं आहे निवडणुकाचं भांडण नाही काय आम्हाला पथ्यावर पडलं काही का पट पडलं ना डायरेक्ट नाही तर इंडायरेक्ट इथे त्याचा फायदा झालाच ना एकाने एकाची सुपारी घेतली होती दुसऱ्याने दुसऱ्याची सुपारी घेतली होती आणि या सुपारी बाजाराच्या चक्करमध्ये दे। लोकांनी त्यांना नाकारलं आणि त्याचा फायदा निश्चित मला झाला म्हणजे निवडणुकीमध्ये फायदाच झाला मला म्हणून या दोघांनी असं भांडत राहिलं तर आमचा फायदा होतो एवढं मात्र निश्चित आहे महानगरपालिकेत खेळ तुम्हाला मदत करणार आहेत का मात्र महानगरपालिकेमध्ये काय होणार आहे आज त्यांची अवस्था अशी की त्यांच्याकडे उमेदवार नाही आता हे एकमेकावर आरोप प्रत्यारोप करून पराभवाची कारण सांगायची तयारी करत आहेत आम्ही निवडणुकी तयारी करतोय हे पराभवाची तयारी करतोय म्हणून येणारी महानगरपालिका आम्ही बहुमतात जिंकतोय निश्चित एकनाथ साहेब दिल्लीला गेले असतील त्यांचं काही कारणं असतील त्याबद्दल मला काही कल, कल्पना नाही परंतु निश्चित महत्वाचं काही बोलणे त्यांना बोलवलं असेल किंवा संदर्भामध्ये काही बोल ब, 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 काय जे काही असेल निर्णय घ्यायचे असेल त्या संदर्भामध्ये त्यांना बोलवलं कदाचित असावं ते स्वतःच याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला देऊ शकतात एक शेवटच्या प्रश्न आहे आणि संभाजीनगर मध्ये आतापर्यंत शिवसेना हा मोठा भाऊ आणि भाजप लहान भाऊ पद्धतीचं समीकरण व्हायचं मात्र आता परिस्थिती बदललेली आहे भाजपचं जे आहे ताकद वाढलेली आहे आता भाजप मोठा भाऊ आहे असं भाजपच्या वतीने सांगणार आहे भाजपची ताकद वाढलेली म्हणजे मला कळालं नाही या जिल्ह्यामध्ये सहा भाजप म्हणजे सहा शिवसेनेचे आमदार आहेत तीन भाजपचे आहेत ताकद कशी वाटली आम्ही मोठे भाऊ छोटा भाऊ हे मानायला तयार नाहीत आम्ही सर्व एकत्रितपणे लढ निवडणूक लढवणं हे आमचा उद्देश आहे मग आम्ही जर असं म्हणलो की आमचे सहा आमदार आहेत तुमचे तीन आमदार आहेत असं नसतं होत प्रत्येक निवडणूक ही त्या त्या ठिकाणच्या असलेल्या परिस्थितीनुसार लढवली जाते आणि त्याच पद्धतीने आमची युती होणार आहे दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा अँड ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल